भव्य रेखीव दरवाजावरती असणारी पुष्पशिल्प, एका बाजूला असलेला हनुमान, दुसऱ्या दिशेला असलेला गरुडदेव, मधोमध असलेला गणपती शिल्प आणि सर्वात वरती असणारं साम्राज्याची ताकद आणि वैभव सांगणारं पायाखाली हत्ती लोळवणारं शरभ शिल्प. दरवाजातून आत गेल्यानंतर भव्य देवड्यांच्या खाली असणारं वेगवेगळी शनशिल्प आणि महाराजांची रुबाबदार मूर्ती. आपलं स्वागत आहे स्वराज्याच्या चौथ्या राजधानीवरती म्हणजेच अजिंक्यतारा किल्ल्यावरती. लगेच सुरू होतात किल्ल्यावरती जाणाऱ्या पायऱ्या आणि बाजूलाच पहारेकऱ्यांच्या खोलीसारखी एक खोली दिसते. किल्ल्याचा इतिहास सांगायचा झालाच तर स्वराज्याच्या चार राजधान्या राजगड, रायगड, तामिळनाडूचा जिंजी आणि साताराचा अजिंक्यतारा. पुढे चालत चालत बाजूलाच बघता येते अशी मजबूत तटबंदी आणि त्यात असणाऱ्या तोफांच्या जंग्या. दरवाजाच्या वरती आल्यानंतर कळते ते इतक्या वर्षानंतर सुद्धा असलेली बांधकामाची मजबूती. इथून बघता येतो तो किल्ल्याकडे जाणारा निमुळता रस्ता. गनिमावरती हल्ला करणं सोपं व्हावं त्यासाठी अशी मुख्य दरवाजातून मुद्दामून निमुळती वाट बांधली जाते. आणि इथे बघू शकता मुख्य दरवाजातून कोण आलंच तर त्या दिशेने हल्ला करण्यासाठी तयार केलेल्या जंग्या दिसतातच. आणि इथून दरवाजावरून दिसतं ते किल्ल्याच्या पूर्वीच्या नावावरच ठेवलेलं सातारा शहराचं वैभव. पुढे किल्ल्यावरचं दुसरं द्वार आणि दाराला लाकडाचा ओंडका लावून मजबूतीने बंद करण्यासाठी केलेली व्यवस्था दिसते. पुन्हा निमुळती वाट आणि मोठा दगड वापरून केलेलं मजबूत बांधकाम दिसतं. किल्ल्यावरच्या बांधकामाचा दगड नेहमीपेक्षा मोठा आहे हे नक्कीच जाणवतं. किल्ल्यावरती आलं की उजव्या दिशेला हनुमानाचं काळ्या शिल्पातलं मूर्तीचं सुंदर रूप बघता येतं. तिथं समोरच महादेवाचं मंदिर आणि त्याच्या समोर दिसतं ते किल्ल्याचं सौंदर्य नष्ट करणारे मानवनिर्मित दोन टॉवर.
पुढे चालून डाव्या दिशेला दिसते ती मजबूत तटबंदी आणि वरती चढून तटबंदीवरती आपण ज्याच्यावरती चालतोय त्याला लादणी असं म्हटलं जातं. अशी रचना असण्याचं कारण असतं, ह्याच्यावरती हल्ला झाला तर तोफा या ठिकाणावरनं पूर्ण तटबंदीवरती फिरवता येतात, त्यामुळे ही अशी रचना केली जाते. तटबंदीमध्ये जागोजागी रेखीव जंग्या दिसत राहतात आणि पुढे भिंत टाकून तटबंदीचा मार्ग बंद केलेला अतिशय चुकीचा प्रकार दिसतो. पुन्हा मागे फिरून केंद्राच्या उजव्या दिशेला निघालं की दिसतो मोठ्या आकाराचा चुन्याचा गाणं. किल्ल्याच्या उजव्या दिशेने चालत राहिलं की दिसतो मोठा असा पावसाळी तलाव आणि तलावात असणारी महादेवाची पिंड आणि नंदीची मूर्ती. पावसाळ्यात तलाव भरल्यानंतर इथे नक्कीच प्रसन्न वाटत असणार. शिवाजी महाराज जेव्हा खूपच आजारी होते तेव्हा या किल्ल्यावरती महाराज जवळपास दोन महिने राहिले होते आणि या किल्ल्याचा पूर्वी तुरुंग म्हणून वापर होत असे. आदिलशहाची बायको चांद बीबी इथेच कैदेत ठेवली गेली होती. पुढे पुढे चालत राहिलं की बांधलेले पावसाळी तलाव दिसत राहतात. पुढेच दिसतं ते अजूनही मजबूत स्थितीत असलेलं किल्ल्याचं दुसरं द्वार आणि या द्वाराच्या खालीच अजून एक द्वार दिसतं जे पूर्णपणे जंग्यांनी वेढलेलं आहे. किल्ल्यावरच्या तिन्ही दरवाजांची इतक्या वर्षानंतर असलेली भव्यता आणि मजबूती अजूनही तशीच आहे. दरवाजातून वरती येऊन पुढं आलं की एक तटबंदी आणि सातारा शहराचं किल्ल्याच्या डोंगरापर्यंत येत चाललेलं भयानक असं स्वरूप दिसतं. पुढे दिसतो तो पाण्याचा पावसाळी तलाव आणि बाजूला असलेली पाणी न पिण्यासारखी एक विहीर. किल्ल्यावरती पाणी पिण्याची अजिबात व्यवस्था नाहीये, त्यामुळे ती काळजी नक्कीच घ्यावी. पुढे कड्याहून चालत राहिलं की दारूचं मजबूत असं कोठार दिसतं.
दारूचं कोठार बांधायचा एक नियम होता, तटबंदी जवळ किंवा तोफाच्या माऱ्यात येणाऱ्या जागी कोठार न बांधणे. आपलाच स्वतःचाच किल्ला उद्ध्वस्त करून टाकण्याची ताकद दारुगोळ्याच्या कोठारात असते, म्हणूनच वरचा नियम. दारूच्या कोठाराची अशी रचना असण्याचं कारण हवेचा उन्हाचा दारूसोबत संपर्क होऊ नये म्हणून सगळीकडून बंदिस्त करून कोठाराला फक्त दरवाजा ठेवला जात असे. पुढे दिसतो तो किल्ल्यावरचा सर्वात मोठा बुरुज मंगळाई बुरुज. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेब मराठ्यांचे किल्ले तह करून काबीज करत करत अजिंक्यतारापाशी येऊन पोचला होता. त्यावेळी किल्ल्याचे किल्लेदार प्रयागजी प्रभू होते. मुघलांनी दोन सुरुंग लावले. पहिला सुरुंग फोडला, बुरुज उडून थोडे मराठे ठार झाले. पण दुसरा सुरुंग फुटला तसा अख्खा बुरुज कोसळून मुघलाचे दीड हजार सैनिक जागेवरच ठार मारलं गेलं होतं. पुढे साडेचार महिने प्रयागजी प्रभूंनी किल्ला लढवला, पण दारुगोळा अन्नसाठा संपला तेव्हा तह करून किल्ला औरंगजेबाला देऊन टाकला. थोडं चालून बुरुजावरतून उतरल्यानंतर बुरुजाची भव्यता कळते. इथेच समाधी पादुका, वीरगळ बघून आणि अंगलाई देवीचं दर्शन घेऊन पुन्हा पुढं किल्ल्याकडे निघता येतं. थोड्याच वर्षात पुढे किल्ला शिवाजी महाराजांचे दुसरे पुत्र राजाराम यांची पत्नी ताराराणी यांनी पुन्हा स्वराज्यात आणला. स्वराज्याचं वैभव तेव्हा ताराराणीने बांधलेल्या या राजवाड्याच्या भव्य अशा बांधकामावरून आणि समोर असलेल्या राजसदरेच्या भव्यतेवरून लक्षात येतं. सध्या तरी इतक्या वर्षाच्या खंबीरतेनंतर वास्तू पडकळीस आलेली आहे. पुढे येते ते नाणं टंगसाळ, नाणी तयार करण्यासाठी वापरली जाणारी वास्तू. आणि लक्षात न येणारी वास्तूची रचना म्हणजे नागमोडी वळण असलेले एक खिडकीसारखी जागा. सांगणं अवघड असलं तरी उन्हाचा आणि हवेचा मारा नाणे करताना धातूवरती न होण्यासाठी अशी रचना असावी. आणि अजून एक शक्यता म्हणू शकतो की नाण्यांचा व्यवहार करताना गुप्तता पाळण्यासाठी सुद्धा अशी रचना असेल. तरी इथे मोठी खिडकी दिसतीये, त्यामुळे दोन्ही शक्यता खोडून निघतात.
त्याच्याच बाजूला पडत चाललेली धान्य कोठाराची वास्तू दिसते आणि थोडा विचार केलाच तर पूर्वी याच्यामध्ये तांदूळ, बाजरी किंवा ज्वारी ठेवत असतील असा विचार नक्कीच येऊन जातो. पुन्हा किल्ल्याच्या दिशेने निघालं की केंद्राच्या मागे अजून भव्य असा पावसाळी तलाव दिसतो. त्याच्यामध्ये तुम्हाला सापाचा आणि गाईचा मुखवटा असलेलं एक शिल्प बघता येतं. आपला आजचा प्रवास इथपर्यंतचाच होता. किल्ला उन्हाळ्यात बघायचं कारण असतं की किल्ल्याचं वैभव बघता येतं, पण या किल्ल्याची अवस्था बघून खाली वैभवशाली सातारा शहर बघताना असं वाटतं की एकेकाळच्या स्वराज्याच्या राजधानीच्या दुर्दैवी झालेल्या वास्तूवरती थांबून मी सातारा शहराचं वैभव बघतोय. चला तर मग डिस्क्रिप्शनमध्ये किल्ल्याची माहिती, येण्याचा मार्ग, लागणारा खर्च, वेळ आणि किल्ल्याच्या बाबतीत वाईट वाटलेल्या गोष्टी मेन्शन केलेल्या आहेत आणि सातारकरांनी नक्कीच वाचाव्यात. काही गोष्टी बदलत्या आल्या तर चांगलीच गोष्ट आहे. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय.